नमस्कार मित्रांनो, मी अजय चोगले तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज विषय म्हणजे पाणी वाढलं आहे आमच्या गावातला. म्हणजे आज अमावस्या असल्या कारणाने पाणी सवार झालं आहे वादळाच्या मुळे पण. तर सर्व बोटी तरायतील म्हणून आम्ही सर्व गावकरी येतो रक्षक करायसाठी बोटींची, म्हणजे बघायसाठी, बघायला लागतं बोटी कशा आहेत ते. तर बघतोय पाणी वाढत आहे आणि बघा पाणी किती वाढलं आहे चिक्कार. आणि मी एका मोठ्या होडीमध्ये आहे, तर ह्या होडीमध्ये मोठ्या इकडे तिकडे काय पाणी अजून वाढलंय नाही, आपला फायबर आहे इकडे. तर आज तारीख आहे 27 मे 2025 आणि आमच्या भरडखोल गावाची अवस्था बघा. वादळाच्या मुळे सर्व होड्या वरती घेतलेल्या आहेत आणि पाणी भरल्या कारणाने दिवेआगर भरडखोल रोड बंद झाला आहे. हे बघायला जायचं आपल्याला. बघा सर्व बोटी आतमध्ये आहेत आणि बाकीच्या बोटी बंद वरती आहेत. आणि इथला मकान बघा कसा आहे तो वादळ. आणि हे मोठे मोठ्या होड्या पण वरती घेतलेले आहेत. समुद्र खवळलेला आहे पूर्ण भरडखोलचा. आज आपल्या बोटीचा रक्षक करण्यासाठी आलोय. म्हणजे पाणी भरल्या कारणाने होड्या वाहून जातील म्हणून सगळे रक्षक करतायत. इकडे पण बघा, आणि तिकडे पार घरामध्ये पाणी गेलंय बहुतेक. बघा बहुतेक पाणी घरात चाललंय तिकडे, अजून पाणी भरेलच. इथे पाणी फुलं चाललंय.
ह्या होडीत पूर्णपणे पाणी येईल शक्य तरी काही दिवसात. आज पाण्याचा प्रभाव कमी असून पाण्याचा प्रभाव वाढलाय. आणि बघा आपले गावकरी सगळे बोटी सांभाळतात ज्याचे त्याचे. आणि ह्या बोटीतला बहुतेक पाणी येईलच, लयच जवळ आहे बोटी. इकडे बघा काय तलमले चालू आहे. विजय, हे विजय होड आहे. दोघं जण काय शास्त्र सांगतात काय माहिती. आणि पाऊस सुद्धा आलाय. मला सेफ जागा भेटली पावसाच्या मुळे. या छोट्या छोट्या वरून लय जपायला लागतो, कारण का हे खडपाच्या वरती होतात. आणि बघा, पाणी बघा किती पूर्ण पार वरती आली होडी. आपण ह्या होडीत ना काढले शूट, आता बाकी इथून काढतोय. माझी होडी वरती आहे, मला काही टेन्शन नाही. बाकीचे बाकी प्रत्येक माणसाची तलामाली बघा आहे. आणि पाणी पार तिकडे गेलाय. पाण्याचा प्रभाव बघा किती आहे. ही लाट बघा कुठे यायची. पाण्याला प्रेशर वाढलाय. आणि ही बघा, ही एक मोठी लाट आली आता जबरदस्त. खरंच लय पाण्याला प्रेशर वाढलाय रे. आमच्या इथे हाल झाले ते बघा, यांचे हाल झालेत. मी बसलोय, त्यांचे हाल झालेत पूर्णपणे. पूर्णपणे कुठला काम आला. आणि एवढ्या मोठ्या बंदरातलं एक पण होडी नाही आहे. कसली मोठी येत आहे लाट. अरे बाप रे, तिकडे चालले ते, तिकडे चालले, तिकडे चालले. तो बघा आले सव्वा. परत एक जबरदस्त. तर मित्रांनो सांगू शकतो की जर पुढे जर आमच्या बांध असताना समोर, तर तिथून जर बांध असताना इथून असं बाहेर बांध असताना तर इथे एवढा हिसका टाकला नसता, जेणेकरून ह्या होड्यांना एवढे त्रास नाही असता. बघा ते तपलीक होते बघा इथे. भर पावसातला कचरा घालायला वाण लागतं बघा तिथे. या दोघांची तपलीक झाली. हे बाब्या, मित्रांनो मी चाललो आता. बघा पाणी ओटलं आहे आणि आपली बोट सेफ आहे. दुसऱ्यांच्या बोटी बघून.